लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेची E KYC करताना ज्या महिलांचे पती किंवा वडिलाचे निधन झालेले असेल अशा महिलांना आता वेबसाईट पोर्टलवर तिथे ऑप्शन सुरू करण्यात येणार आहे आणि तिथे त्यांचे कागदपत्र अपलोड करता येणार आहे. तर ज्या महिलांचे पतीचे किंवा वडिलाचे निधन झालेले असेल अशा महिलांना आता वेबसाईट पोर्टलवर त्यांचे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करण्यासाठी आता ऑप्शन सुरू करण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांच्या पतीशी डिवोर्स झालेला असेल अशा महिलांना त्यांच्या डिवोर्सचे कागदपत्र तिथे अपलोड करण्यासाठी ऑप्शन सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना दिलेली आहे. तर बघूया महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी माध्यमाशी काय बोलले आहेत.
साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचं EKYC ची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं EKYC ची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
त्याला काही स्थगिती देणार आहे किंवा शेवट?
नाही, अशा 18 नोव्हेंबर पर्यंत साधारणपणे EKYC ची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये, तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
तर या होत्या महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी माध्यमाशी बोलताना हे स्पष्ट केलेले आहे की आता लाडकी बहीण योजनेच्या महिलांचे पतीचे किंवा वडिलाचे निधन झालेले असेल अशा महिलांना आता वेबसाईट पोर्टलवर तिथे ऑप्शन सुरू करण्यात येणार आहे आणि 18 नोव्हेंबर पर्यंत सर्वच महिलांनी आता त्यांची E KYC पूर्ण करायची आहे अशी माहिती दिलेली आहे.